हाच तो धरण जिथे भाऊंनी अथक प्रयत्न करून या बांधाचा काम केलेलं आहे. मला नाही वाटत का यांच्याशिवाय दुसरं कोणीतरी एवढे काम करू शकतो. नमस्कार, मी अमोल प्रेमदास राठोड, राहणार नांदगव्हाण, तालुका दिग्रस, जिल्हा यवतमाळ येथील रहिवासी. माननीय संजय भाऊ राठोड यांच्या अथक प्रयत्नातून आमच्या गावातील नांदगव्हाण धरण, धरण म्हणजे हाच तो धरण जिथे भाऊंनी अथक प्रयत्न करून या बांधाचा काम केलेलं आहे आणि खूप चांगल्या प्रकारे काम केलेलं आहे भाऊंनी. या बांधामुळे नांदगव्हाण शिवारातील पन्नास ते साठ एकर शेती ओलिताखाली येते, त्यामुळे शेतकऱ्यांना फायदा होतोच. तसेच आमचा गाव सोडून सुद्धा दुसऱ्या गावातील लोकांना सुद्धा या बांधणीमुळे खूप फायदा होतो. तसेच माननीय संजय भाऊ राठोड यांनी विविध क्षेत्रात भरपूर कामे आमच्या अ, समाजासाठी, इतर समाजासाठी केलेलं आहे. तर मला नाही वाटत का यांच्याशिवाय दुसरं कोणीतरी एवढे काम करू शकतो. धन्यवाद.